श्रीराम मित्र मंडळ संचलित प्राथमिक विद्या मंदिरचे संस्थापक लोकनेते श्री जी जी चव्हाण काका विद्यामंदिर येथे दहीहंडी आणि भटक्या विमुक्त जाती जमाती दिन उत्साहात साजरा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील श्रीराम मित्र मंडळ संचलित प्राथमिक विद्या मंदिरचे संस्थापक लोकनेते श्री जी जी चव्हाण काका विद्यामंदिर येथे भटक्या विमुक्त जाती जमाती दिन आणि दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेच्या वतीनं इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसह उत्सव साजरा करण्यात आला.
जातीचे दाखले, रेशन कार्ड आणि घरं भेटावा यासाठी आज सगळं सगळे इथं जमलेलो आहे आणि आज स- त्याच्यासाठी सगळे मिळून हे आज काम करणार आहे. बाकी सगळं मार्गदर्शन हे कल्पनाताई पांडे हे करणार आहे. आणि आता बाकीचं हे कल्पनाताई पांडे सगळं हे करतात.
माझ्या समोर सर्व जमलेले भटके विमुक्त समाज आणि त्यांचे लोकनेते, ज्यांनी पूर्ण आपलं आयुष्य गोरगरिबांसाठी, भटक्या विमुक्तांसाठी, दलित, आदिवासी, मांग, गारुडी, वैदू, कैकाडी, घिसाडी, तृतीयपंथी, शीख, ईसाई असा एकही जात धर्म त्यांनी ठेवला नाही. फक्त मानवता हा धर्म समोर ठेवून भटक्या लोकांची जी व्यथा आहे ती त्यांनी आज लहानपणापासून जवळून बघितलेली होती. त्यामुळे भटका विमुक्त समाज हा काय आहे याची त्यांना लहानपणापासून जाणीव होती आणि म्हणूनच त्यांनी आज भटक्या विमुक्तांसाठी शाळा काढल्या, आश्रमशाळा काढल्या. त्याचबरोबर आज हे सगळे माझे पालवासी इथे जमलेले आहेत आणि त्यांचे हे सर्व आमचे कार्यकर्ते संगीताताई विचारे आहेत, भीमाभाऊ काळे आहेत, संजीवनी आहेत आणि हे सर्व उपस्थित असलेले आज यांना अनेक वर्षापासून शासन इथे आहे. अनेक शासन येतात जातात, सरकार कुठल्याही पक्षाचा असू द्या, पण लोकनेते जी जी चव्हाणांनी शासन कसं काम करेल, शासनाकडून कसं काम करून घ्यायचं याच्यासाठी नेहमी सरळ आणि प्रामाणिकपणे लढा देऊन मोठमोठे मोर्चे मेळावे काढून रस्त्यावर उतरून अनेक लोकांना, भटक्या मुक्तांना फक्त जातीचे दाखले आणि रेशन कार्ड, आधार कार्ड फक्त ह्याच गोष्टी मिळालेल्या आहेत. परंतु त्यातूनही काही भटका विमुक्त समाज आज रेशन कार्डापासून वंचित आहे. रेशन कार्डापर्यंत ठीक आहे, प्रशासनाला विनंती आहे रेशन कार्ड देऊन त्यांनी त्या लोकांना खरोखर गरजेसाठी धान्य जीवन जगण्यासाठी दिलं पाहिजे. तसंच मूलभूत प्रश्न राहतो निवारा.
हे लोक ऊन पाऊस असू द्या, वारा असू द्या, हे रस्त्यावर पाल मांडून बसलेले असतात आणि पाऊस आला की त्यांना पाल इकडे तिकडे त्यांची हवेत उडून जाते, पुन्हा त्यांची फजिती होते. प्रशासनाने यांच्या ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि आज हा भटका विमुक्त समाज जो काकांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभरातनं आलेला आहे, यांना ह्या देशामध्ये आणि ह्या राज्यामध्ये कुठलंही गाव नाही आणि गावामध्ये घर नाही जिथे रस्त्याच्या काठाला, पुलाच्या खाली जिथे यांना जागा मिळेल तिथे हे लोक राहत असतात. मला फक्त प्रशासनालाच न सांगता समाजाला सुद्धा विनंती आहे. मी म्हणते जसं लोकनेते जी जी चव्हाण काकांनी या भटक्या मुक्तांसाठी त्यांचं जीवन वाहून दिलं, तसंच प्रत्येक समाजाच्या बांधवांची, भगिनीची जबाबदारी आहे की ह्या हे पण या धर्तीवर मानव म्हणून जन्माला आला, आलेले आहे, तर त्यांचं सुद्धा आपण जीवन कसं त्यांनी जगावं हे यांनी सगळ्यांनी जर केलं सहकार्य. आज मी अंधसंस्थेमध्ये सुद्धा काम करते. आमचे काँग्रेसचे सरचिटणीस राजकुमार जैन यांचं सुद्धा इथे स्वागत होत आहे, तेही आलेले आहे आणि ते आज काकांचे चिरंजीव आणि कार्यकर्ते आहेत, त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करायचं आहे.
यावेळी सर्वप्रथम महामानवांच्या प्रतिमेचं पूजन करून तसेच विद्यार्थ्यांना दहीहंडी उत्सवानिमित्त श्रीकृष्ण आणि राधा यांचे पोशाख करून दहीहंडी उत्सवास सुरुवात करण्यात आली. शाळेच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. तसेच मान्यवरांच्या हस्ते देखील भटक्या विमुक्त जाती जमातीमधील विद्यार्थी व बालकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी श्रीराम मित्र मंडळ संचलित प्राथमिक विद्या मंदिर संस्थापक लोकनेते श्री जी जी चव्हाण काका आणि मालतीताई चव्हाण हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच उपस्थित असणाऱ्यांना कल्पनाताई पांडे यांच्या वतीनं मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रकांत डोंगरे सर यांनी केले. या प्रसंगी श्रीराम मित्र मंडळ संचलित प्राथमिक विद्यामंदिर शाळेचे मुख्याध्यापक सुनील सोनार सर यांच्यासह शाळेचे सर्व शिक्षक व कर्मचारी आणि प्रमुख पाहुणे म्हणून भीमा काळे, संगीताताई विचारे, राजू कोरडे, संजीवनी कांबळे, सुमनबाई आजी, राजकुमार जप यांच्यासह इयत्ता पहिली ते चौथीमधील विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व पालक हे दहीहंडी उत्सव आणि भटक्या विमुक्त जाती जमाती दिनानिमित्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोठ्या उत्साहात दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. तसेच उत्सवानंतर सर्व बालगोपालांना गोपालकालाचं प्रसाद वाटप करण्यात आलं.
कल्पनाताई पांडे भटके विमुक्त दिनानिमित्त आपलं मनोगत व्यक्त करतील.
जी जी चव्हाण काका यांच्या वतीने सर्व भटक्या उमर समाजाला शुभेच्छा देतो आणि दहीहंडीच्या सर्व लोकांना शुभेच्छा देतो. आमचे मित्र भीमा काळे भाऊ ते पण उपस्थित आहे. शिक्षक लोक.
सपनों से हर घर सजाएंगे सजाएंगे
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.